खूप लांबून आल्यात, पाथर्डीवर.
पाथर्डीवरून आलोय मी, दोन वर्षापासून ओळखतोय, पण भेट नव्हती. आज पहिल्यांदा आमची भेट झाली. प्रथमेश दादाकडे येऊन इतकं भारी वाटलंय ना, खूप छान वाटलंय. त्यांचे
काय म्हणते पब्लिक, लय दिवसांना ब्लॉग घेतोय मी. तरी ब्लॉग पडायला I think पाच ते सहा दिवस जातील. हा ब्लॉग बघत असाल तुम्ही पाच ते सहा दिवसांनी बघत असाल. आज कोणवार आहे? शनिवार आहे. शनिवार ना?
हा
हा, तर आज शनिवार आहे. हा ब्लॉग बहुतेक पुढच्या शनिवारपर्यंत होईल अपलोड. त्यासाठी आजवर चॅनलला सबस्क्राईब करा ब्लॉग पडल्यावर. तर टायटल थंबनेल पाहिला असणार आहे तुम्ही, आपल्या घरी कोण आलंय कोण आलंय माहिती का? सर इकडे या, इकडे या. अं, खूप लांबून आल्यात, पाथर्डीवरून आल्यात.
पाथर्डीवरून आलोय मी, नगर. आणि खूप भारी वाटले दादाकडे येऊन. प्रथमेश दादाला मी दोन वर्षापासून ओळखतोय, पण भेट नव्हती. आज पहिल्यांदा आमची भेट झाली. माझी मिसेस पण आलेली, मी पण आलोय. आणि आता मी दरवर्षी येतो, पण म्हणजे जेजुरीसाठी दर्शनासाठी दरवर्षी जातो.
रील्स
त्यामुळं ह्या वर्षी मी प्रथमेश दादाकडे नक्कीच होऊन थांबलोय. भारी वाटलंय, वातावरण पण भारी आहे, पाऊस येतोय आणि जुलै महिना असल्यामुळे पाऊस फुल आहे. आमच्या इकडं पण वातावरण चांगलं झालंय, पण हा <laughs> सर्दी झाली आहे, त्यामुळे बोलता येईना जास्त.
त्यातनं पावसात भिजून आले भेटला.
आणि आता आम्ही जेजुरीला पण जाणार आहेत उद्या. प्रथमेश दादाकडे येऊन इतकं भारी वाटलंय ना, खूप छान वाटलंय. त्यांची भेट पहिल्यांदा झाली आमची. इथून पुढे नक्कीच आम्ही आता सारखं दरवर्षी भेटत राहणार. आणि मित्रांनो, त्यांना पण लवकरच आमच्या गावाकडे नगरला पाथर्डीला बोलणार आहेत दे देवाचे दर्शन घेण्यासाठी.
हा मग काय,
कारण आमच्या इकडे खूप मोठाले देवस्थान आहेत.
येऊन येऊन
मोठा देवी आहे, कानिफनाथ आहेत, शनी शिंगणापूर आहे, शिर्डी आहे. त्यामुळे त्यांनाही लवकर मी तिकडे बोलवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
हा कंटिन्यू करा. आता पाटसला जायचंय, तर चला आपण पाटसला जाऊ.
हा
तर अं, रगडा सांगितला होता, मस्त रगडा खायचा चाललंय. कसं आहे, कसं वाटतं आमचं गाव?
<laughs> लय भारी. आणि पाटस आता पाटसमध्ये आलो रगडा खायसाठी. रगडा पण छान वाटलाय. तुला भारी वाटलाय का? या मित्रांनो, या रगडा खायला.
आपण रगडा खाऊ आता.
तर फायनली आता आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आलो. तर चला आतमध्ये जाऊ आपण, दर्शन वगैरे घेऊ. मस्त असं लोकेशन आहे इथला. कसं आहे क्लायमॅक्स कसला जबरदस्त आहे का नाही इथला. दर्शन घेऊ आज जाऊन आता.
अं, स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आलो पाटसमध्ये. तर आपण दर्शन वगैरे घेऊ. तर आता दर्शन घेतलंय मी, तर चला पुढे चला.